नमस्कार मित्रांनो, बातमी मागची बातमी या यूट्यूब चॅनलवरचं एक महत्त्वाचं आपण डिस्कशन पाहणार आहोत की भारतावर अमेरिकन जे टेरिफ वाढून अमेरिकाच कशी फसली याच्याबद्दलचं आपल्याला विशेष चर्चा करायची आहे. तुम्ही पेपरला वाचलं असेल, रेडिओ टीव्हीवर ऐकलं असेल की मागच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला सांगितलं की अमेरिकेचे अध्यक्ष जे डोनाल्ड ट्रम्प आहेत ते असे जरा चिडचिड चिडचिड झालेले आहेत. मानसिक संतुलन बिघडल्यासारखं त्यांच्या मनाच्या विरोधामध्ये भारत वागत असल्यामुळं त्यांनी भारतावर 25% टेरिफ म्हणजे जकात आपण मालावर, आयात मालावर लावली आणि वर दंड का तर तुम्ही रशियाकडून तेल घेता. आता हा माणूस म्हणजे पहा कसा दुहेरी तोंडाचा आहे की स्वतः अमेरिका रशियावर बंधनं घालतं, सँक्शन म्हणतात त्याला, पण आम्ही रशियाकडून रेअर अर्थ म्हणजे जे विशेष मटेरियल असतं जमिनीतलं ते आयात करतं, इलेक्ट्रॉनिक वस्तू आयात करतं. आजही म्हणजे त्यांचा आयात कमी झालेली आहे, पण तुम्ही जर पाहिलं तर जानेवारीपासून जुलै अखेरपर्यंत जवळजवळ 15,000 अब्ज डॉलरचा व्यवहार त्यांनी केलेला आहे. तुम्ही स्वतः खरेदी करणार, आयात करणार, युरोपियन संघवाले गपचूप खरेदी करणार आणि तुम्ही फक्त भारताला सांगायचं त्यांच्याकडे काही घेऊ नका. इराणशी भांडणं झालं, इराणकडून काही घेऊ नका. म्हणजे तुम्ही सांगणारे कोण, आम्ही काय करायचं हा प्रश्न आहे. भारताने तेच उत्तर दिलं की आम्ही आमच्याला जे योग्य वाटतं ते करू. आमच्या देशाला कमी रेटमध्ये जर क्रूड ऑइल मिळतं तर आम्ही ते घेणार, तुम्ही सांगणारे कोण? आणि त्याच्यामुळं अमेरिकेने चिडून आपल्याला टेरिफ लावलं. पण त्याचे परिणाम आपल्या भारतावर काही झालेलं नाही आहे, उलट अमेरिकेवर त्याचे परिणाम जास्त झालेले आहेत. तुम्ही पेपरला वाचलं असेल की अमेरिकेतला शेअर बाजार पडलेला आहे. 500 अंशांनी मार्केट त्यांचं जे वॉल स्ट्रीट आहे ते एकदम घसरलेलं आहे. सगळीकडे अमेरिकेत हाहाकार माजला. 95 लाख कोटींचं नुकसान अमेरिकन जे इन्व्हेस्टर आहेत त्यांचं <clears throat> या ट्रम्पच्या नीतीमुळं झालेलं आहे. की भारतावर बंधनं घातल्यामुळं काय झालं की भारताने काय केलं की आम्ही तुम्हाला देतच नाही ना, हा प्रश्न आहे. त्याच्यामुळं अमेरिकेतलं शेअर बाजार घसरलेला आहे. कारण ते फक्त अमेरिकेलाच त्यांनी त्रास सुरू केलं असं नाही, ब्राझील आहे, चीन आहे, ऑस्ट्रेलिया आहे, अनेक 68 देशांना मागं तो माणूस लागलेला आहे. त्यांना एक समजत नाही आहे की तुम्ही जर जकात वाढवला, आयात मालावर टेरिफ वाढवला, तर अमेरिकेमध्ये तो माल जातोय तो जास्त किमतीला विकला जातो. जे 100 रुपयाची वस्तू पूर्वी मिळत होती ती आता 125 रुपयाला जर मिळायला लागली तर अमेरिकेतले नागरिक ओरडणार. तुम्ही 50% टॅक्स लावला, 150 रुपयाला मिळाला. मग अमेरिकेतली महागाई जी प्रचंड प्रमाणात वाढायला लागलेली आहे, त्याच्यामुळे अमेरिकेतले नागरिक रस्त्यावर यायला लागले. अमेरिकेतल्या अनेक राज्यांनी त्यांच्या या निर्णयाला विरोध केलेला आहे आणि सगळीकडं अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्पची छीतू चालू झाली की या माणसाने अर्थव्यवस्था फार बुडीत काढली. लोक भारताला आणि इतर देशांना त्रास द्यायच्या ऐवजी हा सगळा त्रास अमेरिकन नागरिकांनाच व्हायला लागला. आता काय झालेलं आहे की भारताने सांगितलं व भारतात अमेरिकेतले जे दवाखाने आहेत तर भारतात मोठ्या प्रमाणात जेनेरिक औषधं जातात, स्वस्त मिळतात. म्हणजे अमेरिकेमध्ये जी औषध अमेरिकन कंपनी तयार केलेलं $400 असेल तर तेच आपल्या भारतातून जाणारं त्यांना $10 मिळतं. एवढा मोठा फरक आहे. मग अमेरिकन नागरिक आता त्यांना भारताने काय केलं, 50% कपात केली, आम्ही तुम्हाला औषधं पाठवणार. आता औषधावर अमेरिकेने जगात शून्य ठेवलेली, कारण त्यांना माहिती आहे आपण याच्यावर अवलंबून आहे. भारताने नेमकी तिथं नस दाबली, आम्ही तुम्हाला औषधं पुरवणार नाही. अमेरिकेमधल्या दवाखान्यांमध्ये प्रचंड हाहाकार सुरू झाला आहे. औषधांचा काळाबाजार चालू झालेला आहे. लोक पेशंट जे आहेत अमेरिकन नागरिक ते वैतागलेले आहेत. हे की अमेरिका तिथं निदर्शनं चाललेत की भारतावरती तुम्ही जो भांडणं सुरू केलेलं आहे ते मागं घ्या, भारतावरचं टेरिफ रद्द करा. हे अमेरिकन नागरिकच आता मागणी करायला लागलेले आहेत. बासमती तांदूळ आपण सांगितलं आम्ही दुसरीकडं आपण औषधं ऑस्ट्रेलियाला पाठवून दिली. ऑस्ट्रेलियासुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याकडून औषधं खरेदी करतो. बासमती तांदूळ होता तो आपण साऊथ आफ्रिकेतल्या देशांना पाठवून दिला. तुमची मस्ती उतरायला किती वेळ लागतो? तुम्ही टेरिफ लावतो, टेरिफ लावतो म्हणजे आम्ही काय फक्त अमेरिका आपला जो टोटल निर्यात होते त्याच्या फक्त 2% निर्यात आपण अमेरिकेला करतो सध्याच्या ह्याच्यात. बाकीच्या सगळ्या जो निर्यात आहे ती इतर देशांना चालली. पूर्वी मोठ्या प्रमाणात सगळ्यात मोठा निर्यातदार देश आपला अमेरिका होता, पण जसं अमेरिकेची नाटकं चालू झाली तसं आपण इतर देशांकडं आपल्या निर्यात वळवलेले आहे आणि हळूहळू अमेरिकेची निर्यात आपण स्वतःहून कमी केलेली आहे. तिसरा मोठा परिणाम काय झाला तर अमेरिकेमध्ये जे आता भारताने जे व्यवहार केला, आता आपण रशियामधून तेल घेतो तर पूर्वी कुठल्या देशात व्यवहार असेल ते एकमेकाला डॉलर द्यावे लागतात, मग डॉलरची किंमत वाढती राहायची, अमेरिकेला बसल्या जागी नुसता फायदा व्हायचा आणि त्यांचा रुबाब चालायचा.
भारताने रशियाने ठरवलं एकमेकाच्या चलनात काय, म्हणजे आपण जेव्हा तेल खरेदी करतो तेव्हा रुपयात पैसे देतो, ते जेव्हा आपल्याकडून माल घेतात तेव्हा ते आपल्याला रुपयात पैसे देतात. नाही, डॉलरची व्हॅल्यू डाऊन झाली. आता या गोष्टीला 30 देश आपल्याबरोबर आलेले आहेत. ब्राझील आहे किंवा ऑस्ट्रेलिया आहे की आपल्या रुपयामध्ये त्यांचा व्यवहार करतात. त्याच्यामुळं डॉलरची डिमांडच कमी झाली आणि त्याच्यामुळं ट्रम्प एकदम चिडलेले आहेत. म्हणजे डॉलरचा जो दबदबा होता जगभर, की कुठेही आपण पूर्वी जर पाहिलं तर परदेशात जायचं आलं की डॉलर बरोबर पाहिजे, कारण डॉलर कोणत्याही देशात चालतं. त्याच्या बदल्यात डॉलरमध्ये आता समजा इंडोनेशियाला गेलं तर डॉलर द्यायचे आणि तिथले पैसे घ्यायचे. जपानमध्ये गेलो आपण डॉलर द्यायचे, तिथले येन घ्यायचे. चीनमध्ये गेलो तिथले आपण आपल्याजवळचे डॉलर द्यायचे, तिथले युआन घ्यायचे. तर असा प्रकार होता. आता पूर्ण बंद झाला. आता आपण अमेरिकन आपले भारतीय रुपये दिले तरी तिथले आपल्याला परदेशी चलन आपल्याला उपलब्ध होतं. त्याच्यामुळे जो डॉलरचा दबदबा होता, डॉलरची जी व्हॅल्यू होती, ते सगळं त्यांचं कमी झालेलं आहे. अमेरिकेतले लोक महागाईमुळे प्रचंड निदर्शनं करायला, कारण चीनचा माल 50% त्यांनी टॅक्स लावला. तर पूर्वी चीनमध्ये जी वस्तू 10 रुपयाला मिळत होती ती आता 15 रुपयाला झाली. उदाहरण सांगितलं की आणि चीनचा संपूर्ण माल, मी अमेरिकेत फिरलेलो आहे की कुठंही जा सगळीकडे चायनीज माल मिळायचा, कारण तो अत्यंत स्वस्त होता. आता तो पण महाग झाल्यामुळे लोकांना त्याची जाणीव व्हायला लागली की हे सगळी महागाई जी वाढली त्या ट्रम्पमुळं वाढलेली आहे आणि मग लोक निदर्शनं करायला लागलेले आहेत. पाचवा जो जो महत्त्वाचा इफेक्ट अमेरिकेवर झालेला आहे की 30 देश भारताबरोबर आलेले आहेत, की त्यांनी अमेरिकेला एकत्रित विरोध करायचं ठरलं की अमेरिकेला निर्यातही करायची नाही आणि अमेरिकेकडून काही मागवायचं पण नाही, डॉलरमध्ये व्यवहार करायचे नाहीत. एक तर ब्रिक्स देशांनी तर ठरवलंच, पण ब्रिक्स देशामध्ये सुद्धा जे मोठले आता देश आहेत, सौदी अरेबिया आहे, कुवैत आहे, ओमान आहे, तर या लोकांनी सुद्धा भारताबरोबर राहायचं ठरवलं की आम्ही तुमच्याशीच व्यवहार करू, तो आपल्या आपल्या चलनात करायचा, डॉलरला अजिबात किंमत द्यायची नाही. आणि त्याच्यामुळं काय झालं की आशियामधलं जे संघटना आहे, रशिया, चीन, भारत हे सगळ्यात मोठे देश, म्हणजे टोटल लोकसंख्येचे 20% लोकसंख्या त्या तीन देशामध्येच होते. ती पॉवरफुल तिन्ही देश ताकदवान आहेत, तिघं अण्वस्त्रधारी आहेत आणि त्याच्यामुळं अमेरिकेचं पित्त खवळलेलं आहे की हे तीन देश जर एकत्र आले तर आपलं इतक्या दिवसाचा जो इंटरनॅशनल पोलीस, म्हणजे कुठल्या देशामध्ये जाऊन आम्ही गडबड करू, ही जी भूमिका होती ती त्यांची भूमिका बंद झालेली आहे. सहावा जो इफेक्ट झालेला आहे की अमेरिकेमध्ये दवाखाने डॉक्टर यांनी स्वतः अमेरिकन प्रेसिडेंटला पत्र लिहिलं आहे, निदर्शनं करायला सुरुवात केली की बा तुम्ही भारतीयचे जे टेरिफ वार चालू आहे ते बंद करा, कारण आम्हाला आपली औषधं घेणं परवडत नाही. अहो, $10 कुठं, $400 कुठं? अमेरिकन कंपन्यामध्ये फायद्याचं प्रमाण मोठं असतं, तिथं बनवणाऱ्या लोकांना खर्च जास्त असतो, त्याच्यामुळे ते औषधं खूप महाग असतात. भारतीय औषधं एकदम स्वस्त असतात आणि इफेक्टिव्ह असतात, तेवढंच अमेरिकन कंपन्यांपेक्षा जास्त प्रभावशाली आहेत. त्याच्यामुळं भारतीय औषधांची मागणी अमेरिकेमध्ये प्रचंड प्रमाणात आहे. मग दवाखाने, हॉस्पिटल, डॉक्टरांनी मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिकन प्रेसिडेंटच्या विरोधामध्ये हालचाली चालू केलेल्या आहेत. सातवा इफेक्ट झाला की लोकांनी, अनेक राज्यांनी कोर्टामध्ये दावा लावला की अमेरिकन अध्यक्षाला असं एकतर्फी टेरिफ वाढवण्याचा अधिकार नाही, तर त्याला काँग्रेसची परमिशन घ्यावी लागते. अगदी इमर्जन्सी म्हणजे युद्ध परिस्थिती आहे तर अमेरिकी अध्यक्षाला हे निर्णय घेण्याचे अधिकार आहेत. पण आता काही इमर्जन्सी नाही आहे, पण त्यांनी घेतलेले निर्णय हे चुकीचे आहेत आणि कोर्टाने त्यांच्या बाजूने निर्णय दिला. अमेरिकन अध्यक्षाला सांगितलं की तुम्ही जे काही निर्णय घेतलेले आहेत ते चुकीचे आहेत, तुम्हाला काँग्रेसमधूनच हे मान्य करून घ्यावं लागेल, अन्यथा हे कॅन्सल समजा. आणि सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा जाईल की एवढे प्रयत्न केल्यानंतर सुद्धा जेव्हा लक्षात आलं अमेरिकेच्या की भारत काही माघार घेत नाही, उलट भारताच्या मागं चीन आणि रशियासुद्धा उभं राहायला लागलं. या अमेरिकेच्या वागण्यामुळं काय झालं, भारत चीनमधला जो द्वेष आहे तो कमी झाला आहे. चीन भारताच्या मागं उभं राहायला लागलेला आहे. काही प्रमाणामध्ये आपल्याला पाठिंबा द्यायला सुरुवात त्यांनी केलेली आहे. तुम्ही जर पाहिलं की त्यांनी पहिल्यांदा या प्रकरणानंतर म्हणजे पाकिस्तानच्या जो दहशतवादी हल्ला झाला आपल्या याच्यावर, त्याचा निषेध केलेला आहे. काही गोष्टीमध्ये भारताशी वाटाघाटी चालू केलेल्या आहेत. त्यामुळे अक्साई चीन तुम्हाला परत देतो अशी सुद्धा भाषा त्यांच्या मुखातून निघाली आहे. त्याच्यामुळं अमेरिकेच्या अजून तळतळ सुरू की मग आम्ही चीनशी भांडणं करतो, चीन आम्हाला आम्ही चीनला शत्रू मानतो, त्याच्यामध्ये आम्हाला भारताची मदत होईल असं वाटत होतं. आता चीन आणि भारत जवळ येणारच ना. तुम्ही जर आमच्याशी वाकडेपणा धरला तर शत्रूचा शत्रू हा मित्र मानलाच जातो. त्याच्यामुळं रशिया, चीन, भारत जर एकत्र आले तर अमेरिकेचा सगळा प्रभाव जगभरातला नाहीसा करायला वेळ लागणार नाही. हे सगळं त्यांच्या लक्षात आल्यामुळं अमेरिकनच्या प्रशासन आहे त्यांनी प्रेसिडेंटला सल्ला दिलेला आहे की बाबा, हे तुमचं धोरण थोडंसं जरा हळूहळू माघार घ्या. भारताबरोबर तरी तुम्हाला फाईट देणं हे शक्य होणार नाही, कारण आता हा पूर्वीचा भारत नाही की तिथून हुकूम सोडला आणि इकडे सरकारने नम्र हो म्हटलं. आता इथं मोदी आहेत, हे भारताचा स्वाभिमान कधी विकला जाणार नाही. त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो की एक 8-15 दिवसामध्ये अमेरिकन सरकार माघार घेईल, काहीतरी कारण काढेल की भारत आमचा जुना मित्र आहे, त्यांच्या विनंतीवर थापा मारतो, भारताने विनंती केली म्हणून आम्ही आमचं 25% टेरिफ माफ करतो. आपण काही बोललो नाही तरी ते सांगतात आम्हाला भारताने अशी विनंती केली, भारताने तसं केलं. आता आपण पाहिलं भारत पाकिस्तान युद्ध, ऑपरेशन सिंदूर जो होतं, तो भारताचा शब्द बोलणं सुद्धा नाही अमेरिकेतल्या माणसाचे. तर त्यांनी सांगितलं, आम्ही त्यांनी बोललो, मग त्यांना सांगितलं, मग त्यांनी माघार घेतली. काही थापा मारून मोकळे होतात. त्या अमेरिकन अध्यक्षाच्या शब्दाला आता किंमत राहिलेली नाही आणि सगळ्या जगाला माहिती झालं की हा माणूस खोटारडा आहे. त्याच्यामुळं अमेरिकन सरकार माघार घेईल, एक 15-20 दिवसामध्ये <clears throat> आपल्यावर तर टेरिफ कमी होईल आणि पुन्हा आपला व्यापार वाढलेला आपल्याला दिसून. तर एकंदरीत काय आहे, तर अमेरिकेसारख्या प्रबळ राष्ट्राला सुद्धा भारताने यशस्वी टक्कर दिलेली आहे. कोणताही स्वाभिमान आपण आपला विकत टाकलेला नाही <clears throat> आणि भारताचं त्याच्यामुळं काय झालं की जगभर एक महासत्ता म्हणून आपोआपच दबदबा निर्माण झालेला आहे. माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.